हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम. लय दिवस झाला घातला नाही जय भीम, तर जय भीम म्हणजे 2 दिवस झाला घातला नाही. तर जय भीम जय. कसं काय आहे अमर? झाली बघ दुटी चालू आपली.
मग काय?
हा
हा? चालू झालं काम आता.
आता काम झालं चालू. अरे काय ह्यांनी आता ट्रॅक्टर बिक्टर आणून लावलाय. काय झालं?
त्यांचं फड झालं, आपलं फड कवा व्हायचं? मग म्हणलं जरा लावत बसावं मुळं, त्यांचं होऊस तर काय होईल ते होईल.
बोल. तर तुम्ही म्हणता की मला 3 वाजल्यापासून काय काम असतं, तर काही आता तर हे काम एक वाढलं आहे करावं.
त्यांना दाखव की आता ट्रॅक्टर कसा लावा लागतो, किती आपदा होती या.
आता ट्रॅक्टर आता तिथं गेल्यावर तर लय अपदा आहे. इथनं काय मी कॅमेरा चालू पण माझा फोन चालू होता, त्याच्यामुळं मी काय कॅमेरा चालू केला नाही. तर ही फळ लावायचा असतो या, एवढा लय मोठा असतोय फळ. 3 वाजल्यापासून बरं का फळ लावायचा, खेप भरायची, खाली करायचं. ती खाली करायला आता 7 वाजते त्या. तर अजून कोणाची नाही, <laughs> आपलं वैतागार बसलं इथं मूळ लावतच आहे का नाही.
मग काय करावं?
अरे का घामाने किती आहे का ट्रॅक्टर चालवून रिवर्स लागत नव्हता. वर बघावं घाम,
ठीक आहे. ट्रॅक्टर तिथं पाणी झाल्यामुळे चिखलात घसरगुंडी रबडी झाली पाक.
रबडी झाली पाक.
ताईला घेऊन फुल लावा तुम्ही आजचे दिवस.
हां
मी काय करतो, पाठ दिसता आम्ही चौघ गडे जाऊन खाली करून येतो.
बर, आम्हाला राहू द्या घरी, माझी मी येते.
नका बाबा, पहिल्या खेपाला नका, परत नेतो.
का मी पहिल्या खेपाला येते. चला सगळे एक एक गोळा व्हायला लागले हो का. हा का ते लग्नातलं वरड नसतं का, तशी वाट बघायची आहे, आहे का ना? <laughs> लग्नातलं वरड कधी येतं या, एक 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 हाय का ना ना लग्नातल्या वरडासारखं वाट बघायची आहे.
पहिला दिवस आहे,
पहिला दिवस आहे
जांगजोड करायला जरा टायमिंग जातो.
दुर्गा पाहुणा. तर त्यांचं नाव हे आहे, पण ते काय म्हणते ते दुर्गा पाहुणा काय हो ना ना ना
तोंडाला येते.
तोंडाला येईल ते. आता 3 महिने झाले की इथं येऊन. तर चालले बघा ट्रॅक्टर मध्ये टायलेत आहे का, तेव्हा ती वर चालले तिकडून हाय का. होय वा,
आणि इकडं.
कुठे गेला तुम्ही?
चप्पल काढा की.
हाय का तो का आता त्या टोकावर ना मी इथं करणार.
तर भरला बघा 15 मिनिटातच टेलर. तर तुम्हाला इटा दाखवते वर चढून.
पाणी.
कसे दमते ते. तर ड्रायव्हर गेलं पुढं. कुठं गेलं ड्रायव्हर? ड्रायव्हर होय, ड्रायव्हर.
ड्रायव्हर बसले तिथं, बघायचं तर काय काय झाले ट्रॅक्टर.
तेव्हा तिकडे ड्रायव्हर आहे तर.
आता हे हुंडा उचला.
तर माल दाखवते तुम्हाला कसला निघलाय. तर अजून एक टेलर भरायचा आणि खाली करायला जायचं. हं?
कडक निघलाय मग.
कडक माल निघलाय. ट्रॅक्टर बी नवीन कडकच करून ठेवलाय. कसं काय नाना, मग माल निघलाय खतरनाक?
नंबर, एक नंबर निघला.
एक नंबर निघला का नाही?
हा, एक नंबर निघला.
मग.
दाजी, चला चला.
तर बघा, तेवढं भरलाय. तर दुसरा टेलर तिकडे रस्त्याला एक आहे.
तू माग.
बर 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 चालतंय.
तर बघा, अशी आपदा होती हा ना ट्रॅक्टरची. तिथं भिंगतंय असं. तर आतमध्ये बोळवणे तर गेल्यावर लयच बेकार कसं तर होतंय. तर बघा, अर्धा तास झालं, दुसरा काय टेलरच लाग नाही. तर माझं तोंड सुजलंय गोळ्यानं, कशानं काय माहीत नाही, गप झालंय. तर आता हे एवढं भरून परत खाली करायचं. तर तुम्हाला व्हिडिओ संध्याकाळी येईलच. तर चला आता.